नाशिक महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे हे 15 दिवसांच्या रजेवर गेले आहेत. कामास त्रासून जग सोडून जात आहे असं चिठ्ठीत लिहून ते बेपत्ता झालेले आहे. महापालिकेचा सहाय्यक अभियंता रवी पाटील अद्याप सापडलेले नाही आहेत. तसंच अतिक्रमण मोहीम अद्यापही थांबलेली नसल्यामुळे नाशिक शहरामध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. कामगार संघटना, नागरिक, अधिकारी आणि भाजपचे आमदार, पदाधिकारी आता त्यांच्या विरोधात सक्रिय झालेले आहेत. नाशिक महापालिकेमध्ये आकृतीबंधात अपूर्ण मनुष्यबळात काम करावं लागतंय. काम करूनही निलंबन आणि बडतर्फीच्या कारवाईची टांगती तलवार डोक्यावर असल्यामुळे महापालिकेमध्ये मुंढे यांच्या 15 दिवसाच्या सुट्टीमुळे किमान सुटका झाली आहे. या दरम्यान आता कामगार संघटना आंदोलनाच्या तयारीत असून सामूहिक राजीनामे देण्याची तयारी चालवली आहे. त्यामुळे येत्या काळात महापालिका मुंढे विरोधात दणाणणार अशी चिन्ह दिसत आहेत.
ज्या ज्या गोष्टी करण्याला प्राधान्य कुठलं दिलं पाहिजे हे देखील न बघता त्यांनी डायरेक्ट रडारवर या गोष्टी घेतल्या आणि त्यामुळे हे अधिकारी नाशिक स्मार्ट बनवायला आले की उद्ध्वस्त बनवायला आले हा प्रश्न मलाच काय पण सर्व नाशिककरांना देखील पडलेला आहे.
आत्ता गेल्या काही दिवसापासून नाशिकमध्ये जेवढे अधिकारी येतात आहे त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून नाशिकच्या हिताची गोष्ट न होता नाशिकचं अहित ज्याला अशा पद्धतीने कामं चालू आहे. तर माझी या सर्व आमदार खासदार यांना विनंती आहे का अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका करा जेणेकरून नाशिकचा विकास करता येईल.
आणि याविषयी आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, ज्या प्रकारे आता नाराजी कामगारांची आहे त्याचबरोबर राजकीय मंडळींची देखील आहे आणि त्यात आता मुंढे 15 दिवसांच्या रजेवर गेलेत, काय काय शक्यता आहेत इथून पुढच्या काळामध्ये?
अमोल, खरं तर आजपासून आयुक्त तुकाराम मुंढे हे 15 दिवसाच्या रजेवर गेलेले आहेत आणि त्यातच जवळपास 55 तास झाले महानगरपालिकेतील जे सहाय्यक अभियंता आहे रवी पाटील हे गायब झालेले आहे. त्यांचा अजूनही कुठल्याही प्रकारचा ठाव ठिकाणा देखील लागत नाहीये आणि यातच आयुक्त तुकाराम मुंढे हे रजेवर गेल्यानंतर महानगरपालिकेमधील परिस्थिती, जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्यावर सातत्यानं होणाऱ्या जे काही कारणे दाखवा नोटीस असेल किंवा निलंबनाची टांगती तलवार यांचा सतत मारा होत असतो. त्यामुळे देखील या नागरिकांमध्ये अस्वस्थता नेहमी दिसून येते आणि त्यातच आता जे काही रवी पाटील आहे यांचं प्रकरण झाल्यानंतर अधिकारी आणि कर्मचारी एकवटल्याचं बघायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला ज्या काही कामगार संघटना आहेत ते देखील यांच्यामध्ये सक्रिय होताना दिसून येत आहे. एकूणच जे काही अधिकारी कर्मचारी आहे हे सामूहिकरित्या राजीनामा देण्याच्या तयारीत दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला जे काही राजकीय नेते आहे, जे काही पदाधिकारी आहेत ते देखील आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधामध्ये एकवटलेले दिसत आहे.
काही दिवसांपूर्वी जो काही सिडकोचा अतिक्रमणाचा मुद्दा शहरामध्ये सध्या चर्चेचा विषय बनतोय, त्यामध्ये देखील मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून जे काही आमदार सीमा हिरे होत्या त्यांनी या संदर्भात स्थगिती आणली होती असे जाहीर केलं होतं. त्याच बाबतीत आयुक्तांनी देखील कुठल्याही प्रकारचे आदेश आले नाही असं देखील सांगितलं होतं. त्यामुळे राजकीय जे काही नेते आहे आणि आयुक्त तुकाराम मुंढे आहे एकूणच यांच्यामध्ये उघडपणे आता वादाला सुरुवात झाल्याचं बघायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला जे काही पदाधिकारी आहेत ते देखील की नाशिकचा विकास खुंटला आहे किंवा जर प्रगती करायची असेल तर एकत्र येण्याची गरज आहे. त्यामुळे जे काही आमदार असतील, खासदार असतील ते देखील आता उघडपणे याआधी बोलत नव्हते. मात्र आता या निमित्तानं की आयुक्त तुकाराम मुंढे यांनी जी काय अतिक्रमण मोहीम असेल किंवा शहराचा विकास असेल किंवा अधिकाऱ्यांवर जी कारवाई केली जाते त्या संदर्भात एकवटताना दिसून येत आहे. अमोल,
किरण, या सगळ्यामध्ये 15 दिवस आता मुंढे रजेवर गेलेले आहेत. ते 15 दिवस त्या ठिकाणी हजर नसण्याचे, कामावर नसण्याचे काय काय परिणाम उद्भवू शकतात?
खरं तर आता 31 मे पर्यंत आयुक्त तुकाराम मुंढे यांनी नाशिकमध्ये जे असलेलं अनधिकृत बांधकाम आहे ते बांधकाम स्वतःहून नागरिकांनी किंवा जे कोणी संबंधित असतील त्यांनी काढून घेण्याचे आदेश दिले होते किंवा त्यांना विनंती केली होती. मात्र 31 मे नंतर धडक कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यानंतर अधिकारी कर्मचारी जे आहेत ते कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने ही कारवाई करता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला आयुक्त नाहीये आणि कामगार संघटना बरोबरच अधिकारी कर्मचारी हे देखील या संदर्भात आयुक्तांच्या विरोधात जाण्याची तयारी त्यांची दर्शवली आहे. त्यामुळे आता जे काही सध्या आयुक्त तुकाराम मुंढे हे 15 दिवसाच्या रजेवर गेल्यानंतर सध्या तरी या प्रकरणाकडे सगळ्यांचं लक्ष आहे की आयुक्त आल्यानंतर काय होईल आणि आयुक्त नसल्यानंतर आता कशा पद्धतीने शहरात मोहीम होईल आणि राजकीय गट कसा या निमित्तानं एकत्र होऊन आयुक्तांशी लढा देतील किंवा आयुक्तांच्या विरोधात उभं कसं राहतील याकडे आता जवळपास राजकीय नेत्यांचं लक्ष आहे.
धन्यवाद किरण या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.